maharashtraतील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
सर, परिचय सांगा.
हां, माझं नाव विलास पराते, केशवनगर, सुभाष वार्ड नंबर 2.
तर केशवनगरमध्ये जो बार आहे, आता नव्यानं जो बार सुरू झालेला आहे, त्या बारच्या संदर्भात नेमकी काय तुम्हाला अडचण आहे आणि त्या अडचणी संदर्भात तुम्ही काय नेमका पाठपुरावा केला आहे?
हां. हां, आम्ही ज्यावेळेस इथे जागा घेऊन घर बांधलं त्यावेळेस आम्हाला कोणतीही कल्पना नव्हती इथे बार होईल असं. हां, आणि अचानक आता कालच्यापासून तिथे बोर्ड लागलेले आहेत. तर आम्ही इथे सगळे लोक फॅमिली घेऊन राहतो, मुलं राहतात आमचे, तर त्यांना पुढे ते दारू विक्रीचा शेजारी अगदी आम्हाला म्हणजे लगत आमचा घर आहे तिथे, तर आम्हाला त्रास होऊ नये म्हणून इथे आम्ही बारसाठी विरोध करत आहोत.
तर आता तुमची काय मागणी आहे बारच्या संदर्भात?
आमची मागणी हीच आहे की ह्या आमची जे लोकवस्ती आहे, जे फॅमिली वस्ती आहे सगळी, हे इथे बार होऊ नये. बार जर त्यांना करायचं असेल त्यांनी खरोखर गावाच्या बाहेर करावं, हां, की जिथे फॅमिली वर्ग राहणार नाही किंवा कोणी म्हणजे लोकवस्ती नसणार अशा ठिकाणी गावाच्या बाहेर करायला आमची कुठची हरकत नाही. पण आम्ही मुलं बाळं घेऊन इथे जर राहत असू, लहान मुलावर काय संस्कार होणार आहेत ह्या बारचा, हां, म्हणून आमचा विरोध आहे. बाकी नाही तर आम्हाला काही त्याचं हे नाही. हां, त्यांनी बाहेर करावं, ते गावाच्या बाहेर वस्तीच्या बाहेर केलं तरी आमची हरकत नसणार आहे. पण आमच्या घराला लागून इथे सगळे फॅमिली घेऊन आहेत लोक, तर तिथे होऊ नये बार, एवढीच आमची मागणी आहे.
मी प्रफुल्ल परशुराम गोटेफोडे, मुक्काम पोस्ट सानगडी, तालुका साकोली, जिल्हा भंडारा.
तर हा जो बार लागलेला आहे, हा बार नेमका कॉलनीचं नाव काय?
केशवनगर.
केशवनगर. काय अडचण काय आहे तुम्हाला नेमकी?
अडचण म्हणजे आमचे राहते घर या ठिकाणी आहेत आणि या ठिकाणी नव्यानं बार सुरू करण्याचं काम आणि प्रस्ताव त्यांनी टाकलेला होता. तर आम्हाला जसं माहिती झालं की या ठिकाणी आमच्या कॉलनीमध्ये बार बनत आहे, तर आम्ही अगोदर राज्य उत्पादन शुल्क विभाग यांना तक्रार दिली, त्यांच्यामार्फत कारवाई झाली. या ठिकाणी चौकशीसाठी त्यांचे अधिकारी आलेले होते आणि इथे राहणारे सर्व रहिवासी जे आहेत त्यांची बयानं घेऊन त्यांनी कारवाई करू असं आश्वासन दिलं होतं, तरी पण कोणतीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे गेलो आणि तिथंसुद्धा पत्रव्यवहार केला, प्रत्यक्ष भेट घेतली.
आता तुमची मागणी काय आहे नेमकी?
आता आमची अशी मागणी आहे की आमचे राहते घरं असल्यामुळे आणि लोकांना, आमच्या मुलांना आणि इथं राहणाऱ्या लोकांना, महिला भगिनींना त्या बारचा त्रास होऊ शकतो आणि गावामध्ये जे इतर बार आहेत त्यांचासुद्धा त्रास होते. त्याच्यामुळे तो अनुभव घेऊन आम्हाला असं वाटतं की आमच्या कॉलनीमध्ये हा बार नको.